नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024 साठी मी बडोद्याहून सौ Rekha Tambe माझी कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे साद घालते घर Kaularu. साद घालते घर Kaularu, एका सुंदर स्वप्नात मला. साद घालते घर Kaularu, एका सुंदर स्वप्नात मला. अंगणात तुळशी वृंदावन बघून जीव माझा भुलला. अंगणात तुळशी वृंदावन बघुनी जीव माझा भुलला. हिरवीगार झाडे पाहुनी मन मुक्त पाखरू झाले. हिरवीगार झाडे पाहुनी मन मुक्त पाखरू झाले. गालिचा सभोवती मातीचा आनंदाचे उधाण आले. गालिचा सभोवती मातीचा आनंदाचे उधाण आले. खेळते मोकळी हवा माझ्या स्वप्नातल्या घरात. खेळते मोकळी हवा माझ्या स्वप्नातल्या घरात. प्रदूषणाचे नाव नाही, मन न्हाते मृदगंधात. प्रदूषणाचे नाव नाही, मन न्हाते मृदगंधात. दुरावली सिमेंटची जंगले, माझी मला मी सापडले. दुरावली सिमेंटची जंगले, माझी मला मी सापडले. निसर्गाच्या रम्य कुशीत निवांतपणे विसावले. निसर्गाच्या रम्य कुशीत निवांतपणे विसावले. पाळीव प्राण्यांची सोबत, पक्ष्यांची किलबिल मधुर. पाळीव प्राण्यांची सोबत, पक्ष्यांची किलबिल मधुर. नाही शहरातला गोंगाट, तेथे गवसले सप्तसूर. नाही शहरातला गोंगाट, तेथे गवसले सप्तसूर. वाटते तेथेच राहावे, सौंदर्य आकंठ प्यावे. वाटते तेथेच राहावे, सौंदर्य आकंठ प्यावे. निसर्गाला खूप जपावे, मनानेही निर्मळ व्हावे. निसर्गाला खूप जपावे, मनानेही निर्मळ व्हावे. धन्यवाद.